सांगली येथे सहकार दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. कर्मवीर पतसंस्थेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्हा बँकेचे सदस्य पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पत्रकार गीता मुदळकर, Nav Prasaran News, सांगली.
पण आम्हाला सहकार खात्याने सुद्धा आमच्याबरोबर याच्यामध्ये आहे. सुरोशी साहेब सहकार खात्याशी आमचे मतभेद आहेत, असतात, राहणार आहेत. कधी कधी वादही होतात आमचा तुमच्या आमच्यामध्ये, परंतु आम्ही ठरवलं. <laughs>
तुमच्या पक्षाला काही साईबाबा पावले नाहीत आणि इथं मला देखील पावले नाहीत. दादा, तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला 3 वेळाला साईबाबा पावलेत. तुम्ही जाताय का नाही मला माहित नाही शिर्डीला, परंतु सांगलीच्या गणपतीवर तुमची श्रद्धा आहे आणि गणपतीचे आशीर्वाद तुम्हाला सातत्याने मिळत आहेत, हे मी अनुभवाने आणि एक साक्षीदार म्हणून सांगतो. परंतु आता तुम्ही 3 वेळा आमदार झालेला आहात, त्या तिसऱ्या वेळेला तुम्ही थोडस तुमची अनुत्सुकता दर्शवलेली होती, पुन्हा उभा राहण्याचं का नाही नाही, परंतु आता हे अधिवेशन शिर्डीत होते. मी तुम्हाला एक विनंती करेन की ह्या अधिवेशनाला तुम्ही आवर्जून जावा आणि साईबाबांच्या समोर माझ्यासाठी माथा टेका. मला ते संधी दिली आहे. आता तिसऱ्या मात्र पृथ्वीराज पाटलांना सांगलीची सेवा करण्याची संधी दादा तुम्ही त्या ठिकाणी आशीर्वाद मागा. तुम्ही मागितला तर निश्चितपणाने साईबाबा मला पावतील असा एक विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि एक खऱ्या अर्थानं आज सहकार, जे सहकाराची तत्व आहे ते सहकाराची तत्वानुसार सबका साथ सबका विकास जसं जी घोषणा आहे आपल्या केंद्र सरकारची, तशी आता खरं म्हणजे विना सहकार नाही उद्धार. आणि सहकारी चळवळीमध्ये सर्वच घटक, सर्वच पक्ष एकत्र येऊन आपण जसं आज या ठिकाणी आम्ही तुम्ही सगळ्या आम्हा सर्वांना बोलवलं आणि एक चांगली सुरुवात या सहकार दिंडीच्या सांगलीपासून होती आहे. आणि मला वाटते की हे वातावरण पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये असंच एक चांगल्या पद्धतीनं सहकार आणि इतर विकासात्मक क्षेत्रासाठी एकजुटीचे राहो, हीच या निमित्तानं मी सदिच्छा आणि शुभेच्छा आणि माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि या सहकार दिंडीच्या शुभारंभाचा, सांगलीतील नगरीच्या शुभारंभाचा एक साक्षीदार होण्याचं भाग्य मला तुम्ही सर्वांनी दिलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद साहेब.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.